सुशील दादा.
गाडी घ्या साईडला, उतरा तुम्ही गाडीवर, उतरा की तुम्ही गाडी घ्या तिकडे. तिकडे ये पुढे.
जाऊन दे, पुढे जाऊन दे. जाऊन दे सर, जरा गाडी जाऊन दे.
एक मिनिट, एक मिनिट, थोडंसं मागे या. सर इकडे समोर. थोडंसं मागे मागे.
का मग मी पण दिसत
हे शकील घे, शकील.
कुठं मारले? गर्दी म्हणलं धक्का होणार. सांगतोय म्हणजे काय?
आहे सर इकडे. हात हात.
आहे.
तर असू.
हात हात. ओके.
मागे या, मागे या, मागे या, मागे या. दादा, थोडंसं मागे.
थोडंसं मागे.
Mobile, mobile.
Mobile थोडंसं भाऊ मागे ना.
दादा, आता बघ, तुझा अख्खा हात येतोय ह्याच्यात.
दादा फोकस.
मागं जरा.
ए, मोबाईल मोबाईल हात.
ओपन करून घ्यावं.
अरे जरा खाल्लं घे ना, थोडंसं मागे. जरा थोडंसं मागे.
महाराजांची खरं आज भेट घेतलेली आहे.
मध्ये महाराज साहेबांना मी दिल्लीमध्ये भेटलेलो, तेव्हा महाराज साहेब माझ्या वाढदिवसानिमित्त अ, येऊ शकत नव्हते, तिथं हौद चालू होतं. तर माननीय दुसरे अ, आमचे अ, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे सिंह भोसले साहेब त्यावेळेला ते ते येऊन गेलेले, आमदार महेश शिंदे साहेब येऊन गेलेले, पण महाराज साहेब त्यावेळेला नव्हते आलेले. त्यामुळे म्हणलं सदिच्छा भेट महाराजांना भेटावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, बाकी काही नाही.
फक्त
असं सदिच्छा भेट काय नाही, राजकीय नाही,
राजकीय काही चर्चा वगैरे?
फक्त भेट म्हणून चालत, पक्षप्रवेश वगैरे असं काही नाही.
फक्त महाराज साहेब आपल्या. नाही नाही, पक्ष विषयच नाही.
अ, योगायोग म्हणावं की काय, कारण तुमचाही ब्लॅक शर्ट, महाराजांनी आज ब्लॅक शर्ट ठरवून.
नाही नाही, असं काही नाही. असं शर्ट काय माझ्या मुलाने घातलंय, सरकारने पण घातलं ब्लॅक, असं काय आवडतो, छान दिसतो फेर असल्यामुळे. Thank you.
Thank you.